स्वागत आहे. बोर चार्जर हे एक अभिनव patented smart rain water harvesting तंत्रज्ञान आहे, जे जलद गतीने बोरवेल रिचार्ज करते आणि बोरवेलचे पाणी वाढवते. जमिनीच्या खाली भूगर्भामध्ये अनेक कडक आणि मऊ सच्छिद्र असलेले खडकांचे थर आहेत. यालाच जलधर असे म्हणतात. जमिनीच्या सर्वात वरील भागातील जलधर त्यांच्या अधिक सच्छिद्रतेमुळे पावसाचे पाणी जास्त प्रमाणात शोषून घेतात. वरच्या जलधरातील पाणी कठीण पातळीच्या खडकांमधून खाली पाझरते. हे पाणी 200 फुटांपर्यंत पोहोचायला अनेक वर्ष लागतात व पुढे 600 फुटांपर्यंत पोहोचायला हजारो वर्ष लागतात. साधारणपणे बोरवेल 200 ते 600 फुटांपर्यंत खणल्या जातात. बोरवेलमध्ये माती आणि मुरूम जाऊ नये म्हणून PVC किंवा लोखंडी केसिंग पाईप घातला जातो. या केसिंग पाईपमुळे सर्वात वरील जलधराचे पाणी बोरवेलमध्ये जाऊ शकत नाही, म्हणून बोरवेलला 200 ते 600 फुटांवरील खोलवरचे जलधर पाणी पुरवतात. विद्युत पंपामुळे बोरवेलचे पाणी अनिर्बंध मोठ्या प्रमाणात उपसले जाते. हा पाणी उपसण्याचा वेग नैसर्गिक पुनर्भरणाच्या वेगापेक्षा खूपच अधिक असतो. त्यामुळे सुरुवातीला भरपूर पाणी देणाऱ्या बोरवेल कालांतराने कोरड्या किंवा हंगामी होतात. आमचे प्रशिक्षित भूजल तंत्रज्ञ कॅमेरा प्रणालीचा वापर करून बोरवेलची अँजिओग्राफी करतात व जलधरांचा अभ्यास करतात. या अभ्यासाच्या आधारे बोर चार्जर ह्या पेटंटेड व रोबोटिक यंत्राद्वारे तंत्रज्ञ बोरवेलच्या केसिंगला आतल्या बाजूने विशिष्ट स्तरावर भेगा करतात. ह्यामुळे केसिंगच्या बाहेरचे पाणी बोरवेलमध्ये प्रवेश करते. हे स्वच्छ व ताजे पावसाचे पाणी खोलवरच्या जलधरांपर्यंत पोहोचते व तिथे साठून राहते. सर्वसाधारणपणे 4 लाख ते 80 लाख लिटर पाणी हे पावसाळ्यात व पावसाळ्यानंतरही बोरवेलचे पुनर्भरण करते. या ताज्या पाण्याच्या पुरवठ्यामुळे बोरवेलचा पाणी देण्याचा कालावधी 1 ते 6 महिन्यांनी वाढतो. या तंत्रज्ञानामुळे शेतीचे उत्पादन वाढते, तसेच पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व गुणवत्ता ह्यातही खूपच सुधारणा होते.